तर चला नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे स- पाडवा आणि पाडव्याच्या दिवशीचाच हा ब्लॉग आहे बघा संध्याकाळचा. जसं की कालचा व्हिडिओ बऱ्याच ताईंनी बघितला असेल, त्याच्यामध्ये आम्ही म्हणलो होतं की दाजी जर आले तर मार्केटमध्ये जाऊयात म्हणून. तर बरंच काहीतरी काही काही घरासाठी काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या म्हणजे ते पण होईन, हा नाही हा नाही चाललं होतं. पण मागून दाजी म्हणले चला आलोय मी आहे टाईम तर चला, नंतर तुम्हाला टाईम नाही मला पण टाईम नाही, मग घेऊन येऊ लगेच. तर अक्का बाबा यांना सगळ्यांना जेवण वगैरे दिलं, आर्यन आहे घरीच, रुद्र आणि ध्रुवाला घेऊन चाललोय. तर चला मग आता मार्केटमध्ये काय काय शॉपिंग करतोय बघू, तुमच्यासोबत तर शेअर करूच नंतर. तर मीच राहिले पाठीमागं, ताईन ते पा अगोदर बाहेर जाऊन थांबले. चला
आर्यन इथं बस बाळा, चला अभ्यासाला इकडे.
काय लावायचं ध्रुव?
अलेक्साला सांग ना मग,
सांगतो.
अलेक्साला सांग गाणे लावायला सांग.
बंद जोरात थोडं.
अरे काय ब- सांग ना तिला काय करायचं.
अलेक्सा म्हण फक्त, अलेक्सा.
Alexa play music.
तर मार्केटमध्ये घुसताच आज म्हणजे इतकी काही गर्दी नव्हती इकडं, तशी एरवी खूप गर्दी असते, पण तरीही आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर भरपूर अशी गर्दी दिसली. थोडंसं बाहेरनं गेल्याच्या नंतर असं वाटलं की आज सणामुळं काही गर्दी नाही, पण तसं आमचं हे ठरलं म्हणजे आतमध्ये ज्यावेळेस आम्ही गेलो तर भरपूर ठिकाणी अशी गर्दीच गर्दी होती, कारण पाडव्याची शॉपिंग करायला सगळे संध्याकाळी बाहेर पडले होते. आणि आता उन्हाळा असल्यामुळं काय असं की दिवसा कुठंही फिरायला नको वाटतं गाडीच्या बाहेर, कारण ऊनच तसं लागतंय. पण संध्याकाळी मस्त अशी हवेशीर शॉपिंग करायला थोडंसं एकदम भारी वाटतं. तर मग स्वाती, मी, हे रुद्र आणि ध्रुव आम्ही चौघं गेलो होतो. असंच घरातलं थोडंसं सामान आम्हाला घ्यायचं होतं, तर आणि मेन मीन्स न्यू मोबाईल घ्यायचा होता, पण ते थोडंसं बाजूलाच राहिलं. मग म्हणलं चला घरातलं सामान घ्यायचंच आहे, तर मग आपण तिकडं जाऊयात, आलोच आहे तर काहीतरी घेऊन जाऊयात म्हटलं. उगाच रिकाम्या हाताने घरी जाऊस तर आणि नंतर पुन्हा चक्कर मारूस तर. ध्रुवचं काय चाललंय, त्याचे त्याचे पिलो कवर तो इथं सॉरी पिलो बघतोय छोटे छोटे कार्टूनचे.
डायनिंग टेबल के चेयर के कवर है क्या चेयर
डॅडीला म्हण.
लिपस्टिक आता होगा ना इसको,
हाँ हाँ
साइज का तो हो जाता है, साइज का कोई नहीं, साइज का हो जाएगा. ये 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 चेयर
ये ढाई सौ का एक पीस है.
ये चेयर है नहीं चलेगा. बारह बारह कितने आते हैं इसमें? दस मिल जाएगा ना, बहुत बड़ा आएगा. पूरा प्रिंटर आएगा क्या?
मग हे बनतं का नाही माझ्या हातात?
याच्यावर मॅच कोणते होते? ये वाला आपके पास ही लेके गए हम लोग.
इसके ऊपर कॉन्ट्रास्ट कौन सा ठीक लगेगा? ये रहेगा ना, ये भी देखो, देखिए
ये डिजाइन डिजाइन लगते पण ये प्रिंट नहीं अच्छा लग रहा.
हे पांढरं.
और दूसरा कुछ?
कोई अच्छा नहीं लगा ये. हाँ, इसमें है क्या दस? मिल जाएगा.
कैसा है ये?
लोट कवर तो नहीं चाहिए ना?
हाँ हाँ
नाही नाही
नहीं नहीं ओके. मळायला सारखे ना.
हाँ, वो वाले देखा ना, वो कैसा है प्रिंट?
हे चांगले वाटते मग,
आपल्या पण सहाच आहेत ना मग.
पण हे नाही ना त्याला ना.
थोडस मग लाईट कलर त्यांच्याकडे होता ना त्या दुकानात त्यांच्या, आपण म्हणलो लय मळ
ले आता हूँ मैं, लाइट कलर को
काय होता चिंतामणी असा डा आकाश.
नाही, थोडा लाईट पण होता ना याच्यात व्हाईट, आपण म्हणलो मळण.
और है क्या? और दिखाऊं?
खरंच मांजरा पाय दिले आणि वाटत
हा, लय मऊ आहे,
खरंच. हा
मांजराच्या केस चांगले ना.
लय सॉफ्ट आहे पोरायची.
चला,
अजून काय घ्यायचंय आपल्याला?
ये सोपा कवर चांगला आहे बघ.
लय कोणता?
लाल कलर चाहिए क्या? पण हे रेग्युलर आहे. हे चार फुलं कोणाच्या येतात.
चार फुलं.
या थोड़ा है तो.
त्यानंतर ध्रुवाला आणि रुद्राला थोडेसे टी शर्ट वगैरे डेली वेअरसाठी घ्यायचे होते, तर त्यामुळे थोडंसं एका शॉपमध्ये गेलतो. आता मुलांचा हा भ्रम झालेला आहे कार्टून पाहून पाहून की पिंक कलर मुलींचा आणि ब्ल्यू कलर मुलांचा. भलेही मग ते पिंक कलर आला की ते लगेच म्हणतात नको नको नको, हा गर्ल्सचा कलर आहे. मग ते दुकानदार भाऊ तेच समजावत होते की हे बघ याच्यावरती मुलांचं चित्र आहे आणि हा मुलांचाच ड्रेस आहे, मुलींचा नाही आहे. तर तेच दाखवत होते रुद्राला. पण नेमकं काय झालं, हा ड्रेस आम्ही घेतला, छान होता डेली यूजला, हाफ पॅन्ट आणि ते. पण झालं काय, बळच रुद्राला कन्व्हिन्स करून घेतला आणि झालं काय, ऑटोमध्येच तो एक म्हणजे बॅगमधून तो खाली पडला, म्हणजे नकळत पडून गेला, कारण बाजारात फोर व्हीलर नेता येत नाही, त्याच्यामुळं आम्ही ऑटो करून गेलो. तो पार्किंगला लावली होती फोर व्हीलर आणि तो पॅकेटमधून कधी गळून पडला माहितीच नाही. त्यानंतर मग आम्ही आलतो थोडीशी भांड्यांची खरेदी करायला. अ म रासने ह्या दुकानातून सगळी भांड्यांची आमची शॉपिंग असते. जेव्हा आपण येतो बऱ्याचदा विचारतात की कुठून घेता देवा देव वगैरे देवाच्या मूर्त्या, तर भांड्यांची जी पण आमच्या किचनमधली शॉपिंग असते ती इथली असते. तर हे दुकान खूप जुनं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे जे नगरमध्ये राहतात ते.
बऱ्याच पिढ्यांपासनं, यांच्या तीन चार पिढ्यांपासनं हे शॉप आहे आणि जवळजवळ माझ्या लग्नाचे भांडेसुद्धा ह्याच दुकानातनं घेतलेले आहेत. आणि सण असून सुद्धा पहा बाजारात किती गर्दी आहे. तिकडच्या साईडला गर्दी दिसली नाही, मला असं वाटलं की गर्दी अजिबात नाही सणामुळं, पण आतमध्ये शिरल्याच्या नंतर भरपूर अशी गर्दी दिसली, कारण ईद सुद्धा होती ना मग दुसऱ्या दिवशी, त्यामुळे ईदीची सुद्धा लोकांची शॉपिंग चालू होती आणि सगळी गर्दीच गर्दी, म्हणजे लोकांची शॉपिंग काही बंद नाही. ॲट अ टाईम कधीही बाजारात जा गर्दी दिसणारच. तर मग ऑटोमध्येच पहा ध्रुवचं काय आमच्या बलून घेऊन बसला ऑटोमध्ये. बाहेर गेले की त्याला असं बलूनवाले पाहिले की त्याला दोन तीन बलून घ्यावेच लागतात. काय घरी जाऊपर्यंत ते फुटून जातात, पण मुलांचा एक हट्ट असतो आणि तो पूर्ण करावाच लागतो. तर मग ऑटोमध्ये फिरायची एक मजा वेगळीच, रात्रीच्या वेळी तरी, जी कारमध्ये नाही आहे, ऑटोमध्ये फिरायला एकदम भारीच वाटतं, त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळेस उन्हाळ्याच्या दिवसात. तर मग आता काय काय शॉपिंग केली हे तुम्हाला घरी गेल्यावर नक्कीच दाखवतो.
तर चला त्याच्यानंतर दुसरा दिवस उगवलाय बघा आणि आज आहे सोमवार. सुंदर अशी महादेवाच्या मंदिरातली छान अशी पूजा झाली आणि रात्री लय आम्हाला यायला उशीर झाला. मग म्हणलं रात्री काय तुम्हाला शॉपिंग दाखवायला नको म्हटलं, रात्री उशीर झाला त्याच्यामुळे म्हणलं बराच टाइम झाला, अकरा साडे अकरा झाले ते आम्हाला घरी येऊसपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर आज बघा, आज जाताला जस्ट लाईव्ह संपलाय आणि लाय लाईव्ह संपाय संपायच्या म्हणजे सुरू व्हायच्या अगोदर सॉरी की जसं व्हिडिओ सोडला होता आपला गुढीपाडव्याचा, तर त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंनी एका ताईंनी एक कमेंट केली की ताई गुढीपाडव्या रांगोळीमध्ये मी जसं की हॅप्पी गुढीपाडवा असं इंग्लिशमधून लिहिलं होतं, तर त्या ताई म्हटल्या की आपलं म्हणजे तुम्ही मराठीतून लिहित जा लिहित जा म्हणून. तर त्या कमेंटला बऱ्याच जणींचे लाईकसुद्धा आलेत पहा. आणि त्या ताई असं पण म्हणतायत की मा मागच्या वेळेस पण होळीच्या टायमाला मी तुला तुम्हाला अशीच कमेंट केली ती त्याला लाईक भरपूर आलते, पण तुम्हाला पटलं तर बघा म्हणल्या. पण त्यावेळेस खरं सांगायचं ताई तुम्ही आमचे व्हिडिओ रोज बघत असताना तर खरं सांगायचं त्यावेळेस ही कमेंट मी वाचली नव्हती ना, ताई नव्हती वाचली आणि मी पण नव्हती वाचली, नाहीतर नक्कीच मी तसं टाकलंच असतं. आणि तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे, आता इथून पुढे मी तसंच करणार, मराठीमधूनच टाकीत जाणार रांगोळीमध्ये वगैरे नाव. आणि त्याच्यानंतर बाबांचं पण बऱ्याच ताई विचारतात ते की बाबांची तब्येत कशी आहे कशी आहे, डोळा बरा आहे का, आता व्यवस्थित आहे बऱ्यापैकी चांगलं रिकवर झालेत ते आणि आता व्यवस्थित दिसतंय वगैरे, म्हणजे चांगल्यापैकी आराम भेटलाय. टाइम टू टाइम औषधं गोळ्या वगैरे त्यांना टाइम टू टाइम आम्ही सगळं देतोयच, तर त्याच्यामुळं. आणि आज आभाळ इतकं आलंय बघा, काय आता एवढा कडक उन्हाळा सुरू झालाय आणि त्याच्यामध्ये वातावरण पण बघा आभाळ असं भयंकर आभाळ आलंय, असं वाटतंय की पाऊस होईल का काय. रात्री थोडाफार पाच मिनिटं पाऊस आला आणि नंतर नाही आला, पण एक हवामानात दोन दिवसापासून सांगितलेलं आहे की पाऊस होईल का काय. आणि अजून एक त्याच्यानंतर की बऱ्याच ताईंनी असं सजेशन दिलं की सकाळ सकाळ अगोदर तयार होऊन गुढी उभं राहायची, गुढीची तयारी करायची, साखरेचा नैवेद्य दाखवून गुढी उभं राहायची आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक झाल्याच्या नंतर नैवेद्य दाखवला तरी चालतो. म्हणजे दिवस उगवताच गुढी उभरायची आणि दिवस मावळताच लगेच गुढी उतरून घ्यायची असं त्या म्हणल्या. आणि आम्ही काय केलं की सगळे आवरून घेतलं आणि आवरल्याच्या नंतर गुढी उभारली. तर बरं झालं ताईंनो तुम्ही आम्हाला सांगितलं की गेले आता कित्येक वर्षापासून जसं की कुणी आता आम्हाला सांगायला नाही, बोलायला नाही, काय नाही, तर जसं आम्हाला आम्ही बऱ्याच वर्षापासून तसंच करतोय की सगळं आवरल्याच्या नंतरच गुढी उभारतो आणि नंतर मग नैवेद्य लगेच दाखवून गुढीची पूजा करतो. पण आता बरं झालं तुम्ही सांगितलं सगळ्यांनी, इथून पुढे आता जसंच करीत जाऊन. खरं तर आता तसंच करायला पाहिजे होतं, पण आता इथून पुढं आता असंच करत जाऊ, पहिली गुढी उभारू आणि नंतर मग नैवेद्य स्वयंपाक बनवून मग नैवेद्य दाखवत जाऊ. चला त्याच्यानंतर बघा स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण वगैरे झालेत आणि आता तुम्हाला दाखवायची होती आमची पा आमची पाडव्याची शॉपिंग. तर बघूयात काय काय शॉपिंग केली. तर स्पेशल अशी मस्त शॉपिंग झालेली आहे, जेणेकरून आम्ही ती शॉपिंग केल्याच्या नंतर म्हणजे ती वस्तू घातल्याच्या नंतर एवढं जाम खुश झालेले आहे. तसेच तुम्ही व्हिडिओ मार्फत सुद्धा खूप खुश होणार आहेत आणि भरभरून त्या वस्तूसाठी तुम्ही कमेंट करणार आहेत. तर ती वस्तू कोणती पाहूयात. चला आता बरीचशी शॉपिंग झाली.
खरं तर हा खरं तर आम्ही म्हणजे पाडव्याच्या दिवशी प्रत्येक जण पहा घरामध्ये काही ना काही, कुणी साड्या घेतं, कुणी दागिने करतं किंवा किचनमध्ये थोडंसं का होईना आपण काहीतरी वस्तू आणतो. घरातलं जे देवघर असतं त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी काहीतरी वस्तू असतं. तर
बाकी कुणी गाड्या घेतो, कुणी मोबाईल घेतो. आता खरं तर आहे ना करायला करायचं होतं एक आणि झालं एक.
मोबाईल घेतं,
जसं टायटल वरून तुम्ही म्हणजे वाचलंच असेल तर घ्यायला गेलो एक आणि घेतलं दुसरंच.
घ्यायला गेलो तो मोबाईल, पण तो मोबाईल बुक केलेला आला नाही, त्याच्यामुळे ते मोबाईल बाजू राहिलं आणि दुसरी शॉपिंग आम्ही करत बसलो.
हा
पण ती शॉपिंग आमची इतकी छान झाली, असं नाही की मोबाईल घ्यायला गेलो आणि दुसरीकडेच पैसे उडवून आलो, असं नाही. खूप सॅटिस्फॅक्शन आणि खूप मनाला एक हे मिळालेलं आहे समाधान की इतकी छान वस्तू आपल्याला मिळाली. तर ती कोणती, चला दाखवतो.
चला पटपट पटपट दाखवूयात. तर सगळ्यात अगोदर बघा
तर छोट्या छोट्या वस्तूंपासून मी सुरुवात करते. इथं पहा कुंकवाचा करंडा घेतलेला आहे पितळी, छान आहे हा सुद्धा, वजन वगैरे आहे याचं, दोनशे पंचावन्न रुपयाला हा बसलेला आहे. आता करंडे घरामध्ये दोन चार प्रकारचे आहेत, बनवलेले पण आहेत हँडमेड, पण एक पितळी पाहिजे देवाऱ्यामध्ये म्हणून तो आणलेला आहे.
पितळी आणि ताई तर म्हणत होती डिझाईनचा पाहू आपण बऱ्याचदा, पण कसं डिझाईन म्हणलं की त्याच्यामध्ये मग घाण वगैरे जाऊन बसती, धूळ हे ते, मेंटेनन्सला खूप प्रॉब्लेम येतो. हे कसा झटकीपट साफ पण होतो आणि साफ केल्याच्या नंतर मग म्हणजे डिझाईनचं काही टेन्शन राहत नाही, मग साफ करायला इझिली साफ होतो. तर पहा ही झाली आमची पहिली वस्तू.
त्यानंतर दुसरी पहा, किचनमध्ये सोऱ्या होते, एक जाम झालेला होता, एक तुटलेला होता आणि एक तो स्टीलचा डायरेक्ट प्रेस करायचा होता. पण पितळी सोऱ्याशिवाय किचन अधुरा आहे. उन्हाळ्यात आपल्याला उन्हाळी काम करायचं म्हणलं ना ते पितळी सोऱ्यांची आठवण येतेच.
हा
तर हा सोडा सुद्धा काहीतरी नऊशे पंच्याहत्तर रुपयाला बसलेला आहे. तर
तर आता बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही उन्हाळी काम कधी सुरू करणार आहे, आम्हाला पण करायचंय. तर हे पहा आता <laughs> जत्रा झाली की आम्ही सुरूच करणार आहे लगेच उन्हाळी काम, थोडं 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 जसं ऍडजस्ट होईल तसं तशा पद्धतीने.
काही सगळं नाही बनवायचं आहे आपल्याला, कारण बरंचसं आपलं शिल्लक आहे.
हा तर याला तीन चार अशा आहेत, त्याच्यामध्ये तीन साईज होत्या, याच्यापेक्षा एक छोटी होती, एक ही मीडियम आणि त्याच्यापेक्षा अजून मोठी. तर मग आता ही मीडियम साईजची आम्ही घेतली. तर ताई तर मोठी साईज म्हणत होती. पण ते काका म्हणले की तुम्ही तेवढी ताकद पाहिजे म्हणले, पहिल्या काळातल्या बायका होत्या की त्यांना मोठे मोठे सोरे घ्यायच्या, पण ते जमणार पण नाही, नाहीतर आम्ही तर मोठ्यावरच उडी होती आमची.
नाही ठीक आहे, एवढंच ठीक आहे.
हा
त्यानंतर आता मेन जी वस्तू आहे ती शेवटी दाखवणार आहे आहे बरं का ताईंनो मी. नंतर हा पोळपाट घेतलेला आहे पहा, डायरेक्ट अटॅच आहे हा, म्हणजे चिटकवलेला नाही किंवा ठोकलेला नाहीये. आता आजकाल असे चाले तर पूर्वी कसं ते ठोकलेले चिटकवलेले मिळायचे तर ते निघायचं कुठेतरी पाय त्याचा एक लूज व्हायचा. तर घरातला एक त्या दिवशी रोशनीकडनं जायच्या आधी फुटला आणि एक आहे, दोन लागतातच कधी मध्ये इमर्जन्सी, त्यामुळे हा एक आणला, छान आहे मस्त.
पण जड आहे हा पण, आणि डायरेक्ट लाकडात बनवलेला आहे एकदम ते, नाहीतर खिळे निघायचं पाय निघायची भीती वाटते ती.
त्यानंतर पहा इथं हे जे पुरी यंत्र आणलेलं आहे याच्यामध्ये आपण पापड्या, खिच्चे असं बरंचसं काही काही बनवू शकतो. पुऱ्या तर होतातच, पण उन्हाळी कामामधले बरेचसे आयटम याच्यामध्ये होतात. आता हा स्क्रू काढून आहे ना याच्यामध्ये याला अटॅच करायचं.
आता बऱ्याच ताईंना माहिती सुद्धा असणार ह्या विषयी. तर याच्यात पण तीन साईज होत्या याच्या म्हणजे हीच सगळ्यात मोठी साईज आहे.
ओपन, हा ओपन, हा
तर छोटी त्यांनी दाखवली, पण आम्ही म्हणलो नको, कारण आता खिच्चे पापड वगैरे बनवायचे म्हणल्यानंतर आमच्याकडे ह्याच गोष्टींची उन्हाळी कामामध्ये हा तुटलं.
होतं पहिलं अगोदर होतं, पण ते तुटलं आमचं. तर पहा हे सुंदर असं एक घंगाळा आणलेलं आहे पहा, पितळीचं आहे, इतकं छान आहे पहा. तर हे देव धुण्यासाठी किंवा मग कधीतरी फुलं डेकोरेट करण्यासाठी. आता साहेब होते पहा नाव टाकायला, नाव काय टाकले, जंगल विला, जंगल विला नाव टाकायला लावलं.
जंगल विला
आणि हे सुद्धा काहीतरी तेवीसशे का चोवीसशे रुपयाला बसलेलं आहे ताईंनो.
जड आहे खूप आहे पहा, कड्यांवरून वगैरे तुम्हाला दिसत असेल, कड्यांची तुम्ही साईज बघा कसली जाड आहे, एकदम जाड आहे. तर याच्यामध्ये पण तीन म्हणजे बऱ्याचशा एकदम छोटं मोठं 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 अशा इतक्या साईज होत्या बऱ्याचशा. पण हे चांगलं जास्त मोठंही नाही जास्त छोटंही नाही, मीडियम साईज आहे, पण भारी आहे. आता पहिले दोन होते ताईच्या लग्नाचं एक आणि माझ्या लग्नाचं एक.
पण ते छोटे छोटे होते आणि एक याच्यापेक्षा एक मोठं घ्यायचं होते आता आपल्याला.
हा हा आणि देव आता आमचे मावत नाही ते छोट्या गंगाळ्यामध्ये मोठंच लागतं. आणि तरी सुद्धा बऱ्याच ताईंच्या आता देवा देवाऱ्याविषयी आणि देवांविषयी बऱ्याचशा कमेंट आहेत. मी एक दिवस नक्कीच सांगन की देवाचे टाक एवढे कसले आहेत, काय आले आहेत विचारता येते, ती मी ते एकदा नक्की सांगन एखाद्या व्हिडिओमध्ये, आणि देवपूजेचा व्हिडिओ पण नक्कीच करीन. तर चला पुढची वस्तू पहा.
बाकी याच्यामध्ये स्पून वगैरे आहेत ते काय दाखवायची गरज नाही. त्याच्यानंतर ना कुशन कवर आमच्या बऱ्याचशा खराब झाल्या होत्या, तर बऱ्याचदा सोफा कव्हरसाठी कमेंट्स येतात आम्हाला की ताई कुठनं आणलेली आहे लिंक दे, कुशन कवर कुठनं आणलेलं आहे लिंक दे. तर ऑनलाईन नाही, असंच ते कुठल्याही लोकल शॉपमधनं घेतलेलं आहे. हे पहा त्याच्यावरती मॅचिंग, कारण कुशन कवर ना स्वीटी एकदा घरामध्ये घुसली आणि तिने बऱ्याचशा तोडल्या, थोडंसं मला ते जुनं पण झाल्यासारख्या वाटल्या, म्हणून म्हटलं चला नवीन आणाव्यात.
आता वर्ष झालं त्या कुशन कवरला आम्हाला आणलेलं, ज्यावेळेस इथं राहायला आलतो म्हणजे राहायला यायच्या अगोदरच आमच्या एक एक वस्तूंची शॉपिंग होत होती, पण त्यावेळेस आम्ही चॅनलवर एवढा भर देत नव्हतो. कधी नाही का टाकला तर टाकला, हा टाकला तर टाकला, नाही नाही टाकला, अशा पद्धतीचं आमचं चॅनल चाललं होतं त्या टायमाला.
प्रत्येक गोष्ट शेअर करत नव्हतो हो, म्हणजे टंगळ मंगळ थोडक्यात.
तर हा
आणि व्हिडिओ नाही टाकला तर कोणी वाट बघायला पण नव्हतं, त्याच्यामुळे काय टाकलं तर टाकलं, नाही नाही टाकलं असं कोणी म्हणत नव्हतं की त्यांना व्हिडिओ नाही टाकला आम्ही.
हा
पण आजकाल तुम्ही म्हणता व्हिडिओ नाही गेला तर एक दिवस तरी तुम्ही लगेच कमेंट्स येतात बऱ्याच त्यांचे की ताई व्हिडिओ नाही आला आज, करमलं नाही. म्हणून तुमच्या सेंटिमेंट्स जे जुडलेले आहेत ना, तुमचं जे प्रेम आशीर्वाद आहे त्याच्यामुळे आम्हाला कितीही काही झालं तर व्हिडिओ टाकावाच लागतो. त्यानंतर हे पहा, हे असे चेअर कव्हर आहेत, डायनिंग चेअर. त्या चेअर कव्हर बद्दल सुद्धा बऱ्याचदा कमेंट्स येतात, तर मी ते ऑनलाईन मागवले होते आणि आता मी ऑफलाईन मागवले. पहा, ऑफ व्हाईट कलरचे आहेत असे, ज्यावेळेस चेअरला घालील त्यावेळेस नक्कीच दाखवेल मी तुम्हाला, हे अशा कलरचे आहेत. आता जी मेन वस्तू जी की सगळ्या शॉपिंग मधली हायलाइट आहे, पाहता येईल मग दाखवू इकडे ते.
मेन ज्या वस्तू आहेत ज्या ज्या आहेत काय काय तर कसं म्हणजे लागणाऱ्याच आहेत आणि कायमस्वरूपी. आता काही ताईंच्या <laughs> हा तर आता साफसफाईचा व्हिडिओ जसा टाकला तर काही ताई म्हणल्या की जास्त पसारा वाढवू नका, जे आहे ते परत एकदाच काढल्यावरती नाही का लय ताण होतो, तर ते खरं खरं आहे.
कुकर नाहीये, कुकर नाहीये याच्यामध्ये, कुकरचं बॉक्स दिलंय त्यांनी पण नाही. हा ना हो, बरोबर आहे,
पण या अशा काही वस्तू आहे ना की परमनंट मग याला त्याला मागावं लागत नाही आणि वेळेला मग चांगलं पाहिजेच या गोष्टी. मग चला म्हणलं जसं दिसन तसं आम्ही लगेच घेत गेलो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्टी बघा, सरप्राईज आहे आमच्यासाठी तर खूप छान.
घ्यायचं नव्हतं पण घेतलं. ऐक ना, याला चाकू आणावं लागलं कट करायला.
हा खरं तर राहायला यायच्या अगोदर नाही हे घर आम्ही इतकं सजवलं होतं, एक एक वस्तू काही दाजी आणायचे, काही आम्ही स्वतः मार्केटमध्ये जाऊन जाऊन शॉपिंग करून करून एक एक वस्तू राहायला यायच्या अगोदरच ऑल घर सगळं सेट करून ठेवलं होतं. पिलो कवर, सोफा कवर, पाय पुसण्याचा इथे पॉट झाले, काही काही शोपीसच्या वस्तू झाल्या, म्हणजे सगळं काही गोष्टी ह्या सगळ्या चॉईस करून एक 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 वस्तू हे करून असं हे घर सगळं सजवलेलं आहे त्या टायमाला. खरं तर त्यावेळेस खरं तर तुम्ही खूप आवडीने आमचे ब्लॉग बघितले असते, पण त्यावेळेस आम्ही काही इंटरेस्ट घेतलाच नाही एवढा. आपलं याचं चाललं होतं टंगळ मंगळीमध्ये.
कधीतरी टाकायचं कधीतरी नाही टाकायचं.
हा
तर चला आता ती वस्तू मी दाखवते काय आहे. मला माहिती आहे आम्हाला दोघींना पण की ही वस्तू तुम्हाला सगळ्याच आपल्या ज्या ताई काकू आहेत ना पाहणाऱ्या सगळ्यांनाच फार आवडणार आहे ती.
तर हे पहा, दीपलक्ष्मी माता आम्ही आणल्यात. पहा खूप सुंदर असं याच्यावरती काम केलेलं आहे बघा. ओरिजिनल पितळमध्ये असणार आहे, कुठल्याही प्रकारचं म्हणजे मिक्स नाहीये असं ते काका सांगत होते आम्हाला. तर पहा दोन आहेत, कसल्या सुंदर आहेत की नाही बघा.
आणि उचलत नाहीयेत, जवळजवळ साडेचार के जी एका लक्ष्मी मातेचं वजन आहे. म्हणजे ह्या टोटल नऊ किलो किलोच्या दोन आहेत, पितळ आहे ओरिजिनल आणि काय सुंदर घडवणूक आहे पहा,
आणि भरीव आहे, शिवाय पोकळ नाहीये, इतक्या जड आहे ते पाय एका हाताने सुद्धा उचलत नाहीये.
म्हणजे उचलत नाही इतकी जड मूर्ती आहे ही. खालच्या साईडनी पण पहा खूप छान, इतकं सुंदर, म्हणजे एक पाहायला लागलं ना की पाहतच वाह पाहतच राहावं वाटतंय. आणि ज्यावेळेस याच्यामध्ये दिवे ठेवू आपण, दीपलक्ष्मी मातेचा काय अर्थ असतो की दर दिवस घरामध्ये दिवाळी, बरोबर. दीपलक्ष्मी मातेच्या याच्यामध्ये जर दिवा जाळला तर दर दिवस घरामध्ये दिवाळीची बरकत वगैरे अशी येते, असं त्याचं काही मागचे काही शास्त्र आहेत.
पण आम्हाला आवडल्या खूप सुंदर, म्हणजे दिसायला पण इतकं छान दिसतंय ते, असं वाटतं पाहतच राहावं त्यांच्याकडनं. आणि ह्यांना पण फार आवडल्या, ह्या म्हणलं घेऊन टाका नका विचार करू हे म्हणले. आणि आम्हाला दोघींना तर आवडल्याच होत्या, पण आम्ही एक थोडंसं याच्यावरती होतो, दोन तराजूवरती घेऊ का नको घेऊ का नको, पण नंतर म्हटलं नाही खूपच सुंदर आहे. कारण मार्केटमध्ये जेव्हा आपण जातो ना तर एखादी वस्तू अशी मनात भरली की आपण लगेच आम्ही लगेच घेऊन टाकतो.
वाव. हा, आणि घरी आल्याच्या नंतर मग नाही घेतली ना, घरी आल्याच्या नंतर चुटपुट लागती मनाला की बाई घेतली असती तर बरं झालं असतं ग, असं तसं नाही का, मग पस्तावा येतो. मग त्याच्यापेक्षा म्हणलं जाऊ द्या, एकदाच पण कायमची होऊन जाईल. कसल्या सुंदर आहेत पहा. तर एक
आणि हे इन्व्हेस्टमेंट आहे एक प्रकारची ताईंनो, असं नाही की घेतलंय पैसे खूप सारे देऊन आलो नाही. उद्या कधीही काही मोडायचं म्हणलं ना तर पितळ आहे. आता ह्या आम्हाला दोन बसल्या अठरा हजार रुपयाला. उद्या जरा दोन वर्षांनी जरी ह्या मोडल्या, तीन वर्षांनी पितळाचा भाव काय आहे तर त्याच रेट आम्ही मध्ये पुन्हा मोडू शकतो, म्हणजे दिलेले पैसे परत येतात. आता मोडायच्या हिशोबाने नाही, पण मी एक सांगते की ही एक इन्व्हेस्टमेंट आहे पितळावरती सोन्यावरती आपण जी करतो ना तर ती तर खूप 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 सुंदर आहे. तर दोघी खूप छान आहेत, मला तर फार आवडलेल्या आहेत. मला म्हणजे घरी येऊपर्यंत असं वाटायचं की खरंच खूप छान वस्तू मिळाली आज आपल्याला खरंच.
त्या टायमाला ना गजलक्ष्मी माता पण असल्या मोठ्या मोठ्या होत्या, असं मन जात होतं, असं वाटायचं त्या पण घ्यावा, आणि देवाऱ्यामधल्या ज्या छोट्या छोट्या होत्या त्या हे करावा आणि आणखी मोठ्या घ्यावा. आणि याच्यापेक्षा पण आणखी दीपलक्ष्मी माता खूप मोठ्या मोठ्या होत्या, तर ती एक्कावन्न हजार रुपयाची जोडी त्यांनी सांगितली. पण ती कसं असं मंदिरामध्ये किंवा मग असं मोठे मोठे हा त्यासाठी घेतात लोक.
हॉटेलमध्ये
पण मग आता ह्या म्हणलं चला आता ह्याच ठीक आहेत, नाही तर मला वाटत होतं त्या मोठ्या, पण त्या तर याच्यापेक्षा म्हणजे डबल हाईट होती त्यांची.
ते खूपच मोठं होतं तर ते मग तसं मंदिर पण पाहिजे मग त्याला सेपरेट.
हा
ते आपल्या मंदिरात एक्झॅक्टली बरोबर बसणार आहे, मग त्या सेपरेट रूमचं जे मंदिर आहे ना तिथं छान दिसले असतं.
हा तेच तर. हम्म तर मग तेच मग आता बघा आवडली की नाही तुम्हाला सगळ्यांना आमची शॉपिंग कशी वाटली आता नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही.
बघ ना ती वेणीची घडवणूक, दागिने, ही साडी इतकं सुंदर अगदी छान घडवलेलं आहे ना.
हा खूप सुंदर.
म्हणजे
आणि किती सव्वा आठ किलोच्या दोन आहेत त्या एकदम, मग
नाही साडेचार किलोची एक आहे, नऊ किलोच्या दोन.
हा नऊ किलोच्या बरोबर, नऊ किलोच्या दोन आहेत देवी माता दोन्ही दोन्ही. आणि आता बऱ्याचदा बघा आम्ही कुठल्याही भांड्याची शॉपिंग केली किंवा मग पितळी वस्तूंची कसलीही शॉपिंग केली की नगरमधल्या ज्या ताई आहेत, ज्या आपली सबस्क्रायबर फॅमिलीमधली मध्ये आहेत मधल्या आहेत, तर ते विचारत असतात की तुम्ही शॉपिंग म्हणजे भांड्यांची कुठून करता, तर अ म रासने असं कापड बाजारामध्ये, जे की नगरचं मोठं का कापड बाजार शॉप आहे.
म्हणजे माझ्या लग्नाचे भांडे सुद्धा तिथूनच घेतलेले, म्हणजे ते खूप जुनं दुकान आहे, त्यांच्या तीन चार पिढ्यांपासून ते शॉप आहे.
हा तर हा
तर आमची भांड्याची शक्यतो खरेदी त्याच दुकानात असते, आम्ही दुसरीकडे जातच नाही.
हा कायम काही पण कुठली वस्तू घ्यायची असली तर आम्ही तिथून घेत असतो. तर बऱ्याचदा ताई विचारतात, तर कुणाला घ्यायची असेल तर घेऊ शकता तुम्ही, छान क्वालिटी असती. तर चला बघा अशी होती आमची शॉपिंग, कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. तर सांसारिकच वस्तू आहेत सगळ्या घरामध्ये वापरात येणाऱ्या.
काही दागिने वगैरे नाही बरं का ताईंनो, दागिने वगैरे नाही, ज्या घरामध्ये वस्तू लागतात ज्या की अनमोल आहेत आणि कितीही मोठा दागिना केला तरी पण याच्या पुढे तो फिक्काच आहे, फिक्काच आहे.
फिक्काच आहे, बरोबर.
भले चार तोळे जरी करून आणले असते ना तर ते रोज घालता येत नाही, किंवा मग ते चोरांच्या भीतीने बँकेत टाका, लॉकरमध्ये टाका, वेळेला जाऊन काढून आणा, घाला, परत टाका, ते कुठाने करूच तरी हे अनमोल वस्तू आहे ही घरातली, याचं जसं की मोल होऊच शकत नाही.
अनमोल वस्तू. हा, आणि सोनं करून जेवढी खुशी भेटली असती ना त्याच्यावर दुप्पट तुप्पट चौपट खुशी आम्हाला, म्हणजे खूप आनंद झाला की ही वस्तू घरामध्ये आली, कारण की ती इतकी भारीच आहे तेवढी
कारण आपण किती वेळा गेलो ग मार्केटमध्ये पण आपली नजरच नाही पडली, कारण ह्या इतकी सुंदर आणि घडवणूक ह्या मूर्त्यांची नव्हती. आता दुकानात गेलो ना आम्ही पितळी वस्तू पाहत असतो, ज्यावेळेस पण त्या शॉपमध्ये आम्ही जाऊ ना सगळे वेगवेगळ्या पितळांमध्ये काय काय मूर्त्या आल्यात काय काय सगळं आम्ही बारीक पाहतो, व्हिडिओ पण काढतो, पण अशा दिसल्याच नाही आतापर्यंत.
दिसल्या पण नाही. आणि आता उगं पाडवा होता म्हणून मोठी उडी घेतली आम्ही, नाही तर मधी माणूस कशाला घेतय अशा एवढ्या मोठ्या वस्तू असं.
नाही दिसली असते ते वाटलं असतं ना मनात घ्यावा तर घेतलीच असते आज थोडी आवडल्याच्या नंतर.
हा, पण तेच. आणि काल स्पेशल दिवस पण होता आपला, नवीन वर्षाची सुरुवात, आणि मग त्यातली त्यात ते जमलं, सगळ्यांनाच आवडलं, दाजींना आवडलं, मला आवडलं, सगळ्यांच्या मनातच बसलं. हा, हाय सगळ्यांना.
आता त्या दिवशी काल बरेच म्हणत होते बाबांनी किती प्रेमाने गाठी आणली, एक ताई म्हणत होत्या तुम्ही ती गुढीला नाही लावली, ती का नाही लावली?
चला.
बाबा म्हणले याच्या गळ्यात घाला खायला याला, कारण लहानपणी पहा आपल्याला पण आठवतं आपल्या आजी आजोबा आपल्याला गाठी आणायची गळ्यात घालायची, मग ती दिवसभर गळ्यात ठेवून आपण एक एक कुरतडायचो. तर बाबा म्हणले त्याला ठेवा आणि ती बांधा. बाबा स्वतः म्हणले, बाबांचं तुम्हाला बोलणं नसं ऐकायला आलं व्हिडिओमध्ये, पण बाबा म्हणले ध्रुवच्या गळ्यामध्ये घाला. मग ती ध्रुवच्या गळ्यामध्ये घातली, ध्रुवने एक दोन पीस खाल्ले आणि बाकीची तशीच आजू घरामध्ये आहे. तर तसं नसतं, असं काही नाही कोणती घातली तरी, पण बाबांची इच्छा होती की त्याच्या गळ्यात घालावं, आहेच तर दोन तर म्हणले मग ध्रुवाच्या गळ्यात घाला.
हा, तर चला असो तुम्हाला.
आणि आणखी एक गोष्ट की काही ताईंनी विचारलं की ती येल्लो ड्रेस मधली मुलगी कोण होती त्या दिवशी सफाई करताना, तर ती इथली ती भाभी आहेत ना त्यांची मुलगी आहे. तर तिला त्या दिवशी मदतीला आम्ही बोलवलं होतं थोडंफार नाही का हाताखाली भांडे वगैरे वाहू लागायला, तर ती आली होती. बाकी दुसरी काही कामवाली वगैरे आता काही ठेवलेली नाही आम्ही.
हा, आणि लोड भरपूर होता. आमचं टार्गेट होतं ताईचं आणि माझं की एकाच दिवशी सगळं झालं पाहिजे, खालचं खालचं तरी झालं पाहिजे.
आणि खरं सांगू का ताईंना ठेवायची पण आता इच्छा नाहीये कामवाली, खरंच नाही. एका ताईंनी बरोबर कमेंट टाकली टाकली होती, सॅटिस्फॅक्शन नाही, मनाला एक हे भेटत नाही, कितीही कामवाली येऊ द्या पण आपल्याला मनामध्ये म्हणजे आपल्या मनाचं काय, म्हणजे ज्या दिवशी मी आम्ही स्वतः दोघींनी त्या दिवशी सगळं पोछा मारला, सगळं साफसफाई केली, किचन साफसफाई केली, बाहेरचं अंगण, मनाला शांतीच भेटली आम्हाला.
मनाला एक शांतीच भेटली.
कारण आपल्या घरात आपण जशी साफसफाई करतो आणि आपण जसं करतो ना प्रत्येक काम तसं ते दुसरं कोण नाही करू शकत. हा, तरी पण ते काम वेळेवर होत नाही, काही नाही. आणि जिथं आज दोन दिवसांनी बाहेरून वर्करांनी येऊन केलं तर कुठेतरी ते ठेवायचा निर्णय आमचा पण चुकलाच होता बरं का खरं सांगायचं. पण चला आम्हाला पण गरज होती, काय म्हणतात ना मजबुरी का नाम काहीतरी आहे ती हे, तर असं आम्हाला वाटलं चला पण चला जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, काही नाही जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. म्हणजे एक आमच्या मनाला आता शांती आहे की आम्ही किचनचं काम करतोय किंवा काय करतोय तर आम्ही स्वतः आमच्या हाताने करतोय, तर त्याच्यामध्ये एक वेगळंच हे आहे, शांती आहे मनाची.
तर चला आता रात्रीचे वाजले आहेत बघा सव्वा दहा आणि सव्वा दहा वाजता आम्ही संध्याकाळी निवांत म्हणलं तुमच्यासोबत शॉपिंग शेअर करा करावी. तर आवडली की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. वेगळी काहीतरी यु छान अशी शॉपिंग झाली की नाही आणि कुणाकुणाला आवडली त्यांनी सगळ्यांनी मेसेज करून कमेंट करून सांगायचं आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायचा आहे. तर चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल आणि आमची शॉपिंग आवडली असेल तर नक्की नक्की नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हो चॅनलला आपल्या सख्या बहिणी सख्या जावे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना.